हाय हॅलो भावा बहिणीनो, मित्रमैत्रिणींनो, <clears throat> वंदना तुझ्या नवऱ्याबद्दल तुझे अनुभव कधी सांगशील अशी कमेंट केली मला एका दादाने. तर दादा, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे बरं काही माझा. <laughs> हे माझा नवरा बघा, आंघोळ केली व. आणि पहिली गोष्ट तर माझ्या नवऱ्याचा अनुभव, माझ्या परिवाराचा, अहो सगळी माहिती चॅनल खोललं का यूट्यूब चॅनल तवाच दिलेली आहे या. हां, पण आता आणखीन तुमच्यासाठी सांगते थोडीशी माहिती बरं का. पण असं नाही की मी माझ्या घरातलं काहीच सांगितलं नाही, प्रत्येक गोष्ट सांगितलेली आहे मी माझ्या घरातली. माझ्या म्हणजे माझ्या आयुष्यात जे काय घडलंय ना ते सगळं मी <laughs> ओपन केलेलं आहे. हां, असं झाकून पाकून काहीच नाही माहिती आहे का, म्हणजे चोरून लपून काहीच ठेवलेलं नाही. हां, आपल्या आयुष्यात तसं काही चोरून चोरी लपीचं नाहीच तर काय कशाला ठेवायचं आहे. माझा नवरा देव माणूस आहे, देवदूत आहे माझ्यासाठी. हे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी बोललेली आहे बघा. म्हणूनच कुठंतरी मी एवढी चंचल असल्यासारखं <laughs> त्याच्यावर स्वागत आहे. कळलं का? हे काही नवीन गोष्ट नाही व, म्हणजे चांगल्याला चांगलं म्हणतंय आणि वाईट असल्यास वाईटच म्हणते. पण बसले माहीतच बघा ते बी. तर का नाही भावा बहिणीनो, म्हणजे कमेंट जी दादानी केली ना, वंदना तुझ्या नवऱ्याबद्दलचा अनुभव तुझा काय आहे ते कधी सांगशील. तर दादा, माझा जे अनुभव आहे ना माझ्या नवऱ्याचा, ते लोकायला आवडत नाही व. हां, आणि हे माझा सोनू बाबू पिल्लू कुठे गेला, <laughs> ते काय माझ्या संग भांडण करीत नाही, खोटं नाही. लोकायला सोशल मीडियावर गेलो उठूनच,
बोल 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 बोल.
लोकायला सोशल मीडियावर असे मारा माऱ्या झिपरा लुची लुच्या उग उग का व्हायना पण ते आवडत या. शिव्या गाळ नवरा बायकोचे लय भांडणं लय भांडणं, ताटात तुट झाली आणि दोघात तिसरा आलेला, म्हणजे ते लपडे लपडे केल्यालं. अशी कमेंट मला एक आली की काय मॅडम, लोकाच्या लपड्याबद्दल सोडा, तुमच्या लपड्याबद्दल, तुमच्या जुन्या लपड्याबद्दल काहीतरी बोला. तर हे व्हिडिओ झाला ना तर मी माझ्या लपड्याबद्दल बोलणार आहे, कळलं का, दुसऱ्या व्हिडिओमध्ये व.
त्या कमेंट करणाऱ्याला सुद्धा मी रिप्लाय करणार आहे. हां, पण ना मला कमेंट आवडली, वंदना तुझ्या नवऱ्याबद्दलचे तुझे अनुभव काय आहेत ते कधी सांगशील, आणि म्हणून मी उचलून धरली आणि त्यावर मी म्हणजे एक मुद्दा मांडला. Thank you, धन्यवाद त्या दादाची. तसं मी प्रत्येक वेळेस सांगते, ते खोटं नाही. तुम्हाला वाटत असेल ही उगं झाकून ठेवती आणि काय बी सांगतीय. हा, पूर्ण परिवारात पूर्ण बरं का, महाराणी हीच आहे, डर नाही किसी का. <laughs> कळलं का? हां, तर मग आता भांडण तंडण मी कराय बघते का सोशल मीडियावर दाखविण्यासाठी? उगं उगच उगं उगच भांडणच भांडायचं नाही. भांडणं होते तर असं नाही की नाही. हां हां, भांडणाशिवाय मजा नाही नवरा बायकोमध्ये. हां, थोड्या थोड्या गोष्टीवरून कुरबुऱ्या होत्या तिथल्या तिथं आणि मिटत्यात लगेच. बरोबर आहे का नाही? आणि त्या तिथल्या तिथं कुरबुऱ्या झालेल्या त्या सोशल मीडियावर दाखवाय येत नाही का चुटका. हां, त्याला माणूस नादाळलं पाहिजे, नादाळ. म्हणजे मी कशी नादाळी आहे, व्हिडिओ काढायचे टाकायचे, काही बी बोलायचं, कुठं बी बोलायचं, कसं बी बोलायचं, हां, आणि व्हिडिओ काढायचे म्हणजे काढायचे. तसं नाद नाही कुठल्या गोष्टीचा. काम भलं, आपण भलं, लेकरं बाळं बायको परिवार संसार, दुसरं काहीच नाही घेणं देणं. सत्य आहे. बरं दादा, आता बस करते. जे आहे ते सर्वांसमोर आहे. आज 3 वर्ष झालं मी सोशल मीडियावर आहे आणि सोशल मीडियावर जशी आहे तशी मी अशीच आहे. हां, काहीच नाही असं आपलं गुपित लपलंय गण कोण माझ्या गुपित लपलंय. आ? सर्वात महत्त्वाचं राहिलं की मी आज साडी घातली या, ते तर विचारायचंच राहिलं, साडीमध्ये मी कशी दिसते या. बरं जाऊ द्या, कोण सांगणार आहे चांगली दिसायलीस म्हणून, म्हातारी डोकरीच म्हणते ना कुणी बी आता. बरं म्हणा, काय हरकत नाही, मला चालतं या. चला मग मी ना ती दुसरी कमेंट जी केली ना माझ्या लपड्याबद्दल विचारायला या, मला लय उत्सुकता आहे व माझं लय धोका झालेला आहे, माझ्या संग लय मी लपडे केलेले आहेत ते मला आता दाखवायचे, तर त्या विचारणाराला सांगायचे तर माझे लपडे तुम्ही बी ऐका. हां, लगेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. हां, कुठल्याच गोष्टीला धीर दम धीर नाही. हा, पेट में दर्द होता है. कुछ कुछ बात छुपती नहीं, पेट में लपती नहीं. कळलं का? हाँ? जब उगलती हूँ तब आराम पड़ता है, आराम मिलता है पेट को. चला, बाय.